नमस्कार मित्रांनो, एस्ट्रो विजन मराठीमध्ये तुमचं स्वागत. आजपासून आपण एका नवीन सिरीजला सुरुवात करणार आहोत. तर सिरीजचं नाव आहे पूजा अर्चा व्रत वैकल्ये. पूजा अर्चा व्रत वैकल्ये या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा पद्धती आणि व्रत वैकल्ये जी पारंपरिक पद्धतीने आपल्या महाराष्ट्रात किंवा एकूण भारतामध्ये जी चालत आलेली आहेत परंपरेने किंवा चालता आहेत, वैदिक कालापासून किंवा वेदकालीन वेदकालापासून चालता आहेत, तर अशी जी पारंपरिक पूजा पद्धती आहे त्याच्यावर आपण विचार करणार आहोत. अर्थात ही माहिती आहे, इन्फॉर्मेशन आहे, ही कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही. मी कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवत नाही आहे किंवा माझं म्हणणं असंही नाही आहे की तुम्ही ही व्रतवैकल्ये करा आणि तुम्हाला ह्या ह्या प्रकारचं फळ मिळेल. माझ्याकडे जी इन्फॉर्मेशन आहे ती तशीच्या तशी तुमच्यासमोर ठेवणं मा मी माझं कर्तव्य समजते. ती व्रतवैकल्ये किंवा पूजा अर्चा ज्या जी माहिती आहे जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करू शकता तुमच्या अंडरस्टँडिंगनुसार किंवा तुम्हाला काय वाटतं त्याप्रमाणे. पण एक होणार की तुम्हाला वेगवेगळ्या पद्धती, कोणकोणत्या प्रकारच्या पद्धती आपल्या देशामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात होत्या याची कल्पना येईल. त्याशिवाय तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र मिळतील, तर मंत्रांचा उपयोग तुम्ही करू शकता. बाकी पूजा पद्धतीचं काय करायचं, ऐकून सोडून द्यायची की व्रत करायचं, हे तुमचं तुम्ही ठरवा. माझं असं म्हणणंही नाही आहे की तुम्ही हे व्रत करा आणि अर्थात त्या माहितीमध्ये असं म्हटलेलं आहे की हे व्रत केल्यास तुम्हाला हे फळ मिळेल आणि ते फळ मिळेल, पण मी याची कोणतीही गॅरंटी देत नाही. ॲज it is information मी तुम्हाला देते आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तुमचा विश्वास, तुमची श्रद्धा आणि तुमचं अंडरस्टँडिंग यावर डिपेंड आहे. तर आपण या पूजा पद्धतीमध्ये पद्धती आपण बघूया. आपण सिरीजला सुरुवात करतो आहे. नवीन व्ह्युअर्स असतील तर त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की माझा चॅनल सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलवर जवळजवळ शंभरपेक्षा जास्त आता व्हिडिओ झालेले आहेत आणि ते ज्योतिषशास्त्रासंबंधित आहेत, वास्तुशास्त्रासंबंधित आहेत, फेंगशुई आणि हस्तरेखाशास्त्रासंबंधित आहेत. तसेच आपण क्वेश्चन आन्सर सिरीज घेतलेली आहे, आपण घराचा योग, घराच्या योगाची सिरीज घेतलेली आहे. त्याशिवाय मी वार्षिक राशी भविष्य घेतलेलं आहे. खूप इन्फॉर्मेशन झालेली आहे. क्वेश्चन आन्सर सिरीजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन आपण हाताळले, वेगवेगळ्या व्ह्युअर्सचे क्वेश्चन आपण घेतले आणि त्यांना मी उत्तरं दिली. मी त्यांच्या जन्मपत्रिका जशाच्या तशा सोडून दाखवलेल्या आहेत. त्यांना तो पर्टिक्युलर प्रॉब्लेम कोणत्या गोष्टीमुळे येत आहे आणि त्यावर त्यांनी काय करावे ह्याचे उपायसुद्धा मी त्या त्या एपिसोडला त्यांना सांगितलेले आहेत. तर तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर डिरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे double seven five seven eight nine three nine double four. आणि मी माझ्या क्वेश्चन तुम तुम्हाला कोणताही क्वेश्चन विचारायचा असेल, अर्थात मी तुम्हाला तुमचा क्वेश्चन आहे त्याचं उत्तर देईन, त्याचं सोल्युशन देईन, पण ते व्हॉट्सअपद्वारे किंवा ऑनलाईन असेल, मेलद्वारे असेल. माझी फी आहे तीनशे रुपये, फक्त फक्त आणि फक्त तीनशे रुपये तुम्हाला पेड करावे लागतील, माझ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करावे लागतील. नंतरच मी तुमच्या एकाच क्वेश्चनचं आन्सर देईन. कारण ज्योतिषशास्त्रामध्ये आजकाल जर तुम्ही बघितला, निदान प्रत्येक ज्योतिषी जो आहे तो पाचशे रुपये फी चार्ज करतो, तर माझी फी फक्त तीनशे रुपये मी ठेवलेली आहे माझ्या सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्ससाठी. तर मी एवढंच सांगेन, तुम्हाला तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर चार सहा चार ते सहा या वेळेमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मोस्टली व्हॉट्सअपवर मेसेज पाठवण्याआधी मला कॉल करा, डायरेक्टली काही पाठवू नका, आधी एक कॉल करा. तर मित्रांनो, जे पण माझे व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ असेच पाहत राहा आणि मला साथ देत राहा. तसेच माझे व्हिडिओ शेअर करा, लाईक त्या व्हिडिओला, कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा सहभागी करून घ्या आपल्या मित्रपरिवारामध्ये. तर आपण सुरुवात करूया. मी नेहमीप्रमाणेच स्क्रिप्ट काढलेली आहे, पण ही जी स्क्रिप्ट आहे ती मी वर्ड फाईलवर काढलेली आहे. प्रेझेंटेशनमध्ये जागा फार कमी राहते मित्रांनो आणि त्यामुळे प्रेझेंटेशन बनवताना खूप अडथळे निर्माण होतात. त्याचप्रमाणे मी जी इन्फॉर्मेशन देते त्याच्यामध्ये चित्र वगैरे काही अवेलेबल नसतात, एक एकूण एक माहिती असते. त्यामुळे ही जी हे जे एपिसोड मी बनवलेले आहेत किंवा बनवायला जात आहे ते टोटली वर्ड मायक्रोसॉफ्ट वर्ड याच्या फाईलवर उपलब्ध होणार आहेत.
तर जास्त वेळ न घालवता आपण मी काढलेल्या स्क्रिप्टकडे जाऊया. आपल्या सिरीजचं नाव आहे पूजा अर्चा आणि व्रतवैकल्ये. तर आपण सर्वात आधी बघणार आहोत रविवारचे व्रत. आपल्या आठवड्याची सुरुवात जी आहे ती रविवारपासून होते आणि रविवारचं व्रत काय आहे ते आपण बघणार आहोत. तुम्ही माझं थंबनेल पाहिलं असेल, थंबनेलवर सूर्योपासना मी दिलेला आहे. रविवारचं व्रत म्हणजे सूर्योपासना. आणि जे खूप खूप विचार करून मी ते चित्राची मांडणी आणि एकूणच एक थंबनेल बनवलेला आहे. सूर्योपासनेमध्ये जो सूर्य घेतलेला आहे, जे सूर्याचं मी काय म्हणावं, सिम सूर्याचा सिम्बॉल जो घेतलेला आहे तो सूर्याचा सिम्बॉल कायम राहणार आहे. रविवारच्या व्रताने मी सुरुवात करत आहे, पण ते जे चित्र आहे, ते थंबनेल आहे, ते तसंच राहणार आहे. तो सूर्य कधी मावळणार नाही. तो सूर्य आहे, सूर्य उगवतीचा सूर्य, म्हणून पण त्याला फोकस यावा, त्या चित्राला एक उठावदारपणा यावा म्हणून मी थोडासा थोडीशी छाया छाया घेतलेली आहे चित्रावर. तो थोडंसं एडिट केलेलं आहे चित्र, थोडंसं काळोख चित्रावर आणण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यामुळे तो सूर्य जो आहे तो तळपता दिसेल, तो चमकदार दिसेल, तो उठावदार दिसेल. तर माझा हा चित्रावरचा सूर्य कधीही मावळणार नाही. आपण सूर्योपासनेने सुरुवात करत आहोत, आपण रविवारच्या व्रताने सुरुवात करत आहोत. विषय बदलतील, व्रत आणि वैकल्य बदलतील, पण हे चित्र, हे जे सूर्याचं चित्र आहे, तर त्या उगवत्या सूर्याचं जे चित्र, सकाळच्या सूर्याचं जे चित्र आहे असंच राहील. फक्त एक सूर्याकडे त्या सूर्य जो आहे तो प्रामुख्याने काय काय म्हणावं, सूर्य जो आहे जो प्रामुख्याने दिसावा किंवा लक्षवेधक ठरावा यासाठी मी थोडीशी छाया किंवा चित्र जे आहे त्याच्या त्याचा जो कॉन्ट्रास्टचा भाग होता तो मी थोडासा कमी केलेला आहे. तर मी तुम्हाला माझ्या थंबनेलची पण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता मी सुरुवात करते. थोडासा व्हिडिओ थोडासा लॉंग होईल, पण हा व्हिडिओ संपूर्ण बघा अशी माझी रिक्वेस्ट राहणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पूजा अर्चा व्रतवैकल्ये किंवा व्रतवैकल्ये आणि पूजा अर्चा. कोणतीही अंधश्रद्धा नाही आहे, ही टोटली माहिती आहे. माहिती म्हणून ही घ्या आणि सोडून द्या. कोणत्याही प्रकारचं मी इथे काय म्हणावं, कोणत्याही प्रकारचं मत मांडत नाही आहे किंवा असं तुम्हाला सांगत नाही आहे की हे व्रत केल्याने ह्या प्रकारचा ह्या प्रकारचे ह्या पर्टिक्युलर प्रकारचं जे आहे तुम्हाला फळ मिळेल, फळ लाभेल. पण ही जी माहिती आहे ती तुम्हाला सांगेल की हे व्रत केलं की हे फळ मिळतं, पण असं माझं म्हणणं नाही आहे. माझं फक्त इन्फॉर्मेशन द्यायचं काम आहे. हां, पण मी जे मंत्र घेतले आहेत ते खूप प्रभावी मंत्र आहेत. मंत्र जे ह्याच्यामध्ये आलेले आहेत सूर्याचे मंत्र, ते खूप प्रभावी आहेत आणि त्याचा तुम्ही वापर करू शकता. तर सुरू करूया. सर्व मनोकामना पूर्ण होण्याकरिता रविवारचे व्रत महत्त्वाचे ठरते. रविवार हा सूर्य देवतेचा वार आहे. सकाळी उठून आधी रोजची कामे उरकून स्वच्छ वस्त्र धारण करावे आणि सूर्यदेवतेला अर्घ्य अर्पण करावे. पूर्ण दिवसभर उपवास ठेवावा. सूर्य अस्त होण्यापूर्वी भोजन करून घ्यावे. शक्यतो फलाहार करावा. जेवणात मीठ वापरू नये. जेवण अळणी असले पाहिजे. तसेच आंबट काही खाऊ नये. हे व्रत पाच वर्षाचे आहे. संकल्प करून हे व्रत करावे. पाच वर्षांनी उद्यापन करावे. असे म्हटले जाते की हे व्रत केल्यास माणसाला सर्व सुख पृथ्वीवर प्राप्त होते आणि मृत्यूनंतर अशा व्यक्ती सूर्यलोकाला जातात. तर मित्रांनो, हा एपिसोड तुम्हाला कळला, सॉरी हा पॅरेग्राफ जो आहे हा तुम्हाला कळला असेल. ह्याच्यामध्ये समजवण्यासारखं काहीही नाही. तर मी पुढच्या पॅरेग्राफला जाते. जर काही सांगण्यासारखं असेल तर मी नक्की सांगेन, एक्सप्लेन करेन. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात, तुम्हाला माहिती आहे दोन पक्ष असतात, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. तर अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या पहिल्या रविवारपासून हे व्रत सुरू करायचं आहे. शुक्ल पक्षामध्ये एकूणच पंधरा दिवस जे आहे ते एकादशी, द्वा प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशी दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा असं दाखवतात. पंधरा म्हणजे पौर्णिमा आणि तीस म्हणजे अमावस्या. तीस हा आकडा म्हणजे अमावस्या दाखवतात. अमावस्येला तीस या आकड्याने दाखवतात. पंधरा ही पौर्णिमा असते. लक्षात ठेवा, हे पंचांगामध्ये येतं. पंचांगाचं निरीक्षण करा, तुम्हाला तीस आकडा सापडेल. तीस आकडा म्हणजे अमावस्या. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या पहिल्या रविवारपासून हे व्रत सुरू करावे. घर स्वच्छ करावे. सकाळी आणि संध्याकाळी सूर्यास्त होण्यापूर्वी सूर्याची पूजा करावी. पूजेमध्ये चंदन, लाल रंगाची फुले, लाल वस्त्र, गूळ असावा. देवघरात सूर्याचे तांब्याची प्रतिमा लावावी किंवा चित्र यंत्र लावावे. बघा, सूर्याची तांब्याची प्रतिमा बाजारात उपलब्ध असते, ती लावावी किंवा सूर्याचं चित्र असेल तुमच्याकडे किंवा यंत्र असेल, मग बाजारात सगळं उपलब्ध आहे, तर ते लावायचंय. आणि शक्यतो सूर्योपासना आहे म्हणून लाल रंगाची फुले, लाल चंदन, रक्तचंदन व गूळ, लाल रंगाचे वस्त्र, गूळ जो असतो तो त्याचा वापर करायचा आहे. आणि सूर्यास्त होण्यापूर्वी सूर्याची पूजा करून घ्यायची आहे. सकाळ संध्याकाळची दोन्ही वेळ सूर्याची पूजा करायची आहे. अशा प्रकारे हे व्रत पाच वर्षे करावे. उद्यापन करताना सूर्याची पूजा करून लाल रंगाचे खायचे पदार्थ किंवा उपयोगी सामान गरजवंतास दान द्यावे, जसे गूळ, लाल चणे, गहू, लाल वस्त्र इत्यादी. ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. आता हा सूर्याचा गायत्री मंत्र आहे. ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्. तर हा अतिशय प्रभावी असा मंत्र आहे, ह्यामध्ये शंका नाही. सूर्य जर तुम्हाला पत्रिकेमध्ये सूर्य संबंधित प्रॉब्लेम असेल किंवा सूर्यग्रहण असेल, म्हणजे सूर्य आणि राहू एका सूर्यग्रहण म्हणजे सूर्य आणि राहू एकाच घरात आलेले असतील तर हा मंत्राचा नेहमी जाप करावा. ह्या हा मंत्र नक्कीच दिशा दाखवतो. हा सूर्य मंत्र आहे. राहू हा छायाग्रह आहे, तो जो आहे छाया निर्माण करतो आणि त्यामुळे सूर्यापासून आपल्याला जे लाभ मिळणार असतात, सूर्यापासून सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला मिळते ते म्हणजे आपला कॉन्फिडन्स, आपला आत्मविश्वास. तर आपला आत्मविश्वास कमी करण्याचं काम राहू करतो. जर राहू आणि सूर्य एकत्र आलेले असतील तर अशा केसमध्ये खूप फायदा होतो. तर मित्रांनो, तुमच्या पत्रिकेत तुम्ही बघा, जर सूर्य आणि राहू एकत्र आलेले असतील तर हा मंत्र जो आहे खूपच प्रभावी आहे. तुम्ही या मंत्राचा जाप रोज करू शकता, व्रत करण्याची आवश्यकता नाही आहे. या सूर्यगायत्री मंत्राचा दर रविवारी किंवा उद्यापन होईपर्यंत रोज किंवा कायमचा जप एकशे आठ वेळा करावा. रविवारच्या या व्रताचे महत्त्व. आता या रविवारच्या व्रताचं महत्त्व काय आहे ते आपण पाहूया. रविवारचे व्रत केल्याने मनुष्यात इच्छित फल प्राप्त होते. नारद पुराणात म्हटले आहे की हे व्रत माणसाच्या सर्व पापांचा नाश करणारे आहे. आरोग्य प्रदान करून अत्यंतिक असे शुभ फल देते. जर पत्रिकेत सूर्य अशुभ असेल तर व्यक्तीला नाना अडचणींना सामना करावा लागतो. आत्ताच मी सांगितलं. तसेच बऱ्याच शारीरिक समस्या निर्माण होतात. मनुष्य अनेक रोगांना बळी पडतो. उत्तर भारतात सूर्याची विशेष पूजा केली जाते. कार्तिक महिन्यात शुक्ल पक्षात येणाऱ्या षष्ठीच्या दिवशी सूर्यषष्ठी किंवा छठ हा सण साजरा केला जातो. पतंजली योगसूत्रामध्ये ही सूर्यनमस्कारास स्थान दिले आहे. तुम्हाला माहिती आहे की उत्तर भारतात छट पूजा केली जाते, हे सर्वांना माहिती आहे. तर ती सूर्योपासना असते किंवा सूर्याची पूजा असते. हिंदू धर्मामध्ये सूर्या सूर्य देवतेला खास स्थान आहे. वैदिक काळापासून सूर्याची पूजा चालत आलेली आहे. सूर्यदेवतेचं आपण साक्षात दर्शन करू शकतो. ज्यांच्या पत्रिकेत सूर्याची स्थिती चांगली असते त्यांना खूप मान सन्मान प्राप्त होतो. बघा, सूर्य अशी देवता आहे जिचं आपण प्रत्यक्षात दर्शन करू शकतो. खास करून रविवारी सूर्यदेवतेला जल अर्पित करणे आणि व्रत करणे शुभ मानले गेलेले आहे. ज्या व्यक्ती सूर्य उपासना नियमित करतात त्यांचे व्यक्तिमत्व उजळते, सर्व इच्छा पूर्ण होतात आणि तो सुखी संपन्न आयुष्य जगतो. ऋग्वेदातील सूर्याला अर्घ्य देण्याची पद्धत सांगितली आहे. ऋग्वेदात ऋग्वेदात पाहिजे इथे. ऋग्वेदात सूर्याला अर्घ्य देण्याची पद्धत सांगितली आहे. रविवारच्या दिवशी तांब्यामध्ये पाणी घ्यावे आणि त्यात लाल रंगाचे फूल, कुंकू, अक्षता, खडीसाखर घालून अर्घ्य द्यावे. इथे सूर्याचे काही अद्भुत आणि परिणामकारक मंत्र मी देत आहे. बघा, मी काही सूर्याचे अद्भुत आणि परिणामकारक असे मंत्र दिलेले आहेत, त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या, अनुभव घ्या आणि मला सांगा. जर तुमच्या पत्रिकेत सूर्याचा जर प्रॉब्लेम नसेलही तरी तुम्ही सूर्याचा सूर्याचा हा मंत्र तुम्ही जाप करू शकता. हा, पण तुम्ही बघून घ्या तरी पण पत्रिका सूर्य जो आहे तो कोणत्याही अशुभ प्रकारच्या अशुभ दुसऱ्या शत्रुग्रहांच्या तावडीत सापडलेला नको आहे. जर छायाग्रह असेल बरोबर तर तुम्ही सूर्याचा जाप करू शकता छाया घालवण्यासाठी, पण बाकी अशुभ योगांच्या कात्रीत असेल, जर तुम्हा तुम्हाला तुमच्या पत्रिकेमध्ये सूर्य जर योग्य नसेल, चांगली फले देणारा नसेल तर तुम्ही कोण कोणत्या दुसऱ्या ग्रहाची पण पूजा किंवा मंत्र जाप करू शकता. सूर्याचे हे जे मंत्र आहेत ते खाली दिलेले आहेत. मी एक एक मंत्र वाचते. ओम घृणी सूर्याः आदित्याः. दुसरा मंत्र आहे ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ओम सूर्याय नमः. ओम घृणी सूर्याय नमः. ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः.
हा दोन वेळा आलेला दिसतोय. ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः. ओके. ओम ह्रीम घृणी सूर्य आदित्यः क्लीम ओम हा एक मंत्र आहे आणि हा एक मंत्र आहे ओम ह्रीम ह्रीम सूर्याय सहस्रकिरणाय मनोवांछित फलम देही देही स्वाहा. तर हा एक मंत्र आहे. तर हे मंत्र, हे अद्भुत असे मंत्र मी दिलेले आहेत काही. जर तुम्हाला सूर्यांच्या मंत्रांची गरज असेल तर ह्याच्यातला कोणताही एक मंत्र चूज करा आणि तुम्ही हा ह्याचं ह्याचा जाप तुम्ही डेली करू शकता, नित्यनियमाने करा आणि येणारे अनुभव मला तुम्ही सांगू शकता. तर मित्रांनो, आजचा एपिसोड इथेच संपतो आहे. पुढच्या वेळेला एका दुसऱ्या व्रतावर आपण चर्चा करू. दुसऱ्या व्रतासंबंधित माहिती घेऊन मी येईन. तोपर्यंत नमस्कार. माझ्या चॅनलवर जी जी इन्फॉर्मेशन आहे, जे व्हिडिओ आहेत ते बघा आणि आपल्या मित्रमंडळींना पण सहभागी करून घ्या. धन्यवाद.